शिक्षक पुरस्कार सेवानिवृत्त शिक्षक गौरव सन्मान सोहळा हा कार्यक्रम के माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील मोहोळ मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार माझे सहकारी राजाभाऊ खरे रमेश बारसकर सचिन जगताप अविचल माडी सिद्धार्थ बोनसोडे बाळासाहेब क्षीरसागर बाबासाहेब क्षीरसागर पद्माकर अप्पा देशमुख अशोकदादा क्षीरसागर सोलापूरचे माझे सहकारी दशरथ कसबे बाळासाहेब पवार श्यामराव चांजुवळ गुरुजी सुरेश भाऊ चव्हाण राहुल क्षीरसागर संजय विभुते सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक माझे सहकारी दादा चंद्र शिवे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पाटील महेश भोसले अनिल अवतारे बंधू दात्या गायकवाड युवा नेते विनोद कांबळे आज खऱ्या अर्थाने मोळ तालुक्यातील सर्वच माझे ज्येष्ठ माता पिता आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व संस्थाचे संस्था चालक संस्थेमधील सर्व प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद या ठिकाणी प्रायव्हेट क्लासेस चालवत असतील त्या ठिकाणचे सर्व शिक्षक वर्ग आणि उपस्थित असलेले पालक आणि आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार आणि मीडिया बंधूं खर तर आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधू आणि बांधवांना मी एवढं सांगू इच्छितो की मोहन हे माझे गाव आहे मी या गावचं आहे हे सर्वांना माहीत आहे त्यामुळे मी नेहमी या शहराला तालुक्याला मी येत असतो परंतु आज माझे सरकारी उमेश पाटील यांच्या जनता प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या ह्या पुरस्कार सोहळ्यासाठी मला बोलवले खर तर मी माझे स्वतःचे भाग्य समजतो लोकप्रतिनिधी हे त्या त्या विकास भागात विकास करून गावाला शहराला घडवत असतात माझ्या समोर उपस्थित असणाऱ्या अनेक मान्यवरांनी या शहराची तालुक्याची सेवा करण्याची संधी माझ्यापेक्षा जास्त मिळाली मात्र आम्ही जे स्टेजवर बसलेलो मंडळी आहोत सर्व समाजामध्ये भौतिक भौतिक बदल घडवत असतो सामाजिक बदल घडवण्याचे काम व पिढी घडवण्याचं काम कोण करत असेल तर ते समोर बसलेले आजचे सर्व सत्कारमूर्ती शिक्षक हे असतात शिक्षक म्हणजे ज्ञान देणारा व्यक्ती नाही तर तो आयुष्य घडवणारा शिल्पकार असतो एखादा डॉक्टर शरीर वाचवतो वकील न्याय देतो पण शिक्षक मन बुद्धी संस्कार घडवतो तो फक्त विद्यार्थ्यांना पुस्तकातील धडे शिकवत नाही तर आयुष्याचे खरे धडे शिकवतो शिस्त प्रामाणिकपणा मेहनत माणूस की आजच्या मूर्ती आदर्श शिक्षक हे आपल्या समाजातील खरे दीपस्तंभ आहेत त्यांच्या परिश्रमामुळं कित्येक विद्यार्थी आपल्या जीवनात यशस्वी झाले आहेत तर कित्येकांना योग्य दिशा मिळालेली शिक्षकाचा प्रभाव हा कायम राहतो विद्यार्थी मोठा झाल्यावरही त्याच्या मनात शिक्षकाची शिकवण जिवंत राहते गुरु हा देवापेक्षा मोठा असा आपला भारतीय संस्कार सांगतो कारण गुरु ज्ञानाच्या मार्गाने आपल्याला देवत्व पर्यंत पोचवत असतो शिक्षक हा फक्त वर्गात नाही तर समाजातही आदर्श घडवत असतो त्यांच्या प्रत्येक शब्दात प्रेरणा असते आणि प्रत्येक कृथीत शिक्षण असते सर्व शिक्षकांनी विशेषतः पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आज या जनता प्रतिष्ठानच्या वतीने जो सर्व शिक्षकांचा सत्कार सोहळा या ठिकाणी घेतला त्याबद्दल मी आमचे सहकारी उमेश पाटील आणि त्यांच्या संस्थेला मनापासून खरंतर धन्यवाद देतो खरं बघितलं <पड़ीटला> तर आज महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळं आज मला एवढ्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली मिळाली आणि आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये मा जन्मलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक विभागामध्ये आज आपल्या भागाचे कार्यक्षम आमदार राजाभाऊ खरे असतील सोलापूर महानगरपालिकेचे आमचे आनंद चंदन शिवे असतील जिल्हा परिषद असून प्रत्येक क्षेत्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळं तुम्हाला आम्हाला काम करण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी संधी मिळत आहे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काम करत असताना आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाला शाहू फुले आंबेडकरांचा वारसा जपण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केले जाते आज या ठिकाणी खरं तर सांगण्याचा एकच आहे आणि मला या ठिकाणी बोलवण्याचा आनंद एकच आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही आर्य अडचणी असतील उमेश पाटील असतील राजाभाऊ खरे असतील आमचे सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक आनंदराव चंदनसेवे असतील आता विधानसभा उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने उपाध्यक्ष पदाचा काय कारभार असतो तो कशा पद्धतीने कारभार चालवला जातो याच थोडक्यात उदाहरण मला वाटतं उमेश पाटलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे ज्या वेळेस मी उपाध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर उमेश राजा भाऊच्या आमची आठवड्यातले एकदा दोनदा पक्षाच्या निमित्तानं मुंबई या ठिकाणी गाठीभेटी होत असतात उपाध्यक्षपद हे खर तर बघितलं तर संविधानात्मक पद असतं त्या पदाच्या अक्तीमध्ये जेवढे महाराष्ट्राचे ज्या पण आड्या अडचणी असतील ज्या पण प्रश्न असतील ते प्रश्न सुनावणी लावून ते प्रश्न सोडवले जातात ते प्रश्न सोडवले जाते ज्याचा अर्थ त्या प्रश्नामध्ये जो आदेश दिला जातो त्या आदेश खऱ्या अर्थाने राज्य शासनाला मान्य करावाच लागतो अशा पद्धतीने आपण दर मंगळवारी ते शुक्रवारपर्यंत माझ्या दालनामध्ये विविध खात्याच्या ज्या आड्या अडचणी असतील त्यांच्या आपण सुनावण्या घेतल्या जातात उमेश रावांनी आता मला जवळजवळ आमची जवळ दोन एक महिन्यापासून आपली चर्चा झालेली असेल आणि सोलापूर मोहळ या परिसरामधील ज्या आड्या अडचणी असत्यात त्यांच्या सुनावण्या माझ्या ठिकाणी चालू आहेत त्या एक चार पाच सुनावण्याच्या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी जे उमेशरावांनी मला अर्ज दिले होते जे निवेदन दिले होते त्या आधारे उपाध्यक्षपदाच्या दालनामध्ये या सर्व निविदा किंवा या सर्व सुनावण्या चालवल्या जातात याची कल्पना मी तुम्हाला देतो सांगण्याचं तत्पर्य काय की मी या भागाचा जन्म असल्यामुळे माझा तुमच्या सोलापूर जिल्ह्यामधील मोहन तालुक्यामधील सर्व उमेश राव असतील राजाभाऊ असतील चंदनशिवे असतील आम्ही जेणेकरून आपल्या नागरिकांच्या ज्या आडे अडचणी असतील जे ज्या खात्याचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आमचा हेच्याद्वारे मनापासून प्रयत्न असतो आत्ताच मला ज्या ठिकाणी निवेदन सादर करत असताना मला वाटतं काही शिक्षकाची मागणीच्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी मागणी केली होती की उमेश रावांनी पण त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे शिक्षकांना अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नये असे मुख्य मागणी जुनी पेन्शन योजना चालू करावी शिक्षक भरती पोटील पटलाव पोर्टलवर घेतल्या परंतु नियुक्ती नाही अनुदानित संस्थांना अनुदान देण्याबाबतची हे मागणी या ठिकाणी केलेली आहे मी या ठिकाणी जी मागणी शिक्षकांच्या मार्फत जी केलेली आहे त्याचं एक निवेदन जर आपण सर्वांनी उमेश रावांकडे जर दिलं तर या संदर्भातले सर्व खात्यातील पदाधिकारी जे सेक्रेटरी लेव्हलचे हो अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांची सुनावणी मी माझ्या स्वतःच्या दालनामध्ये लवकरात लवकर लावी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जेणेकरून इतक्या वर्षीचा आपला आडलेला आपला नडलेला जे काय असं प्रश्न ते सोडवण्याचा सोडवण्याचा उमेश राव मी राजभाऊच्या मार्फत आम्ही नक्कीच केले जाईल दुसरी एक मागणी उमेश रावांनी केली होती राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कं, कंत्राटी कर्मचारी यांचे शासन निर्णय क्रमांक अठ्ठावीस तेवीस अन्वयी नियमित शासन सेवेत समायोजन होत असलेल्या मूल्यांकनाबाबत संबंधित अधिकारी यांचा समन्वयक बैठक आयोजित करण्यात येणार आहे हे एक निवेदन मला उमेश रावाने आहे सोलापूर जिल्ह्यातील मोळ तालुक्यातील मौजे घोडेश्वर येथील गट नंबर चाळीस ऑब्लिक एक पैकी फेरफार नोंद क्रमांक दोन हजार नऊशे नव्याण्णव व तीन हजार सात रद्द करण्याबाबत संबंधित अधिकारी यांची बैठक बैठक आयोजित करण्यासंदर्भात हे एक निवेदन त्यांच्या मार्फत या ठिकाणी आलेले सोलापूर महानगरपालिकेतील दोनशे एकोणपन्नास बदली व रोजंदारी कामगार कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव उमेशराव या संदर्भात मला वाटतं सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक माझे सहकारी आनंद चंदन शिवे यांच्या समोर सोलापूर महानगरपालिकेच्या उप उपायुक्त यांच्या संदर्भात ही बैठकही आयोजित केलेली आहे बैठकीचा सविस्तर सारांश पाठवल्यानंतर महानगरपालिकेला तो सारांश पाठवण्याचं काम मी मला वाटतं आनंद चंदन सिंह यांच्याकडे केलेलं आहे त्यामुळं ह्या कामासाठी पाठपुरावा केला केला जाईल असे तीन चार प्रश्न आहेत जेणेकरून की उमेश पाटील आणि त्यांच्या सर्व आणि हा या ठिकाणी परत त्यांनी हा आपला आता जो मी विषय काढला होता की अकरा हजार सत्त्याऐंशी पेक्षा जास्त प्राध्यापकांच्या जागा रिक्त आहेत सरकारने लागलीच झालेल्या अधिवेशनामध्ये पन्नास टक्के आरक्षण जागा तात्काळ भरण्याची घोषणा केली होती पण याची अजून सुनावणी लावलेली नाही उमेशराव आपण याची सुनावणी लावून हा प्रश्न जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा चरी जाईल त्याचा विचार केला जाईल संबंधित खात्यामध्ये संबंधित जी संघटना उमेशरावच्या सोबत जर आली ती त्या टायमाला सुनावणीच्या दरम्यान तर बऱ्यापैकी हा मार्ग मार्गी लागण्याची शक्यता खूप आहे असं एक आहे दुसरा सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली एम आय डी सी संदर्भातील विविध गंभीर विषयाच्या अनुषंगाने संबंधित अधिकारी यांचे उपस्थित बैठक आयोजित करण्यासंदर्भात या बैठकीसाठी उमेश पाटील आणि सर्व अधिकारी त्या टायमाला उपस्थित होते पण अजून यावरती निर्णय झाला नाही जसा निर्णय आपल्याला अपेक्षित आहे तसा निर्णय आपण केला जाईल एवढच या निमित्ताने सांगतो परत एकदा त्या दुसरा देवाडीशीच प्रश्न आहे असे एकंदर खऱ्या अर्थाने उपाध्यक्ष पदाची तुमच्या आशीर्वादामुळे घेतलेली सूत्र हाती जेणेकरून महाराष्ट्राच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी कामं केली जातात त्या कामाच्या माध्यमातून तर आपण या सर्व हे लावत असतो आणि हेरिंग लावल्यानंतर त्याचा जो निर्णय केला जातो तो निर्णय प्राथमिक इम्प्लिमेंट करण्याचे आदेशही आमच्या मार्फत शासनाला दिले जाते एकंदर सांगण्याचाच असा मुद्दा आहे की आपल्या जिल्ह्यातील आपल्या सोलापूर भागातील ज्या काही शेतकरी असतील ज्यांचे जे काम गिरणी कामगार असतील त्यांच्याही घराच्या संदर्भात उमेश रावने एक मिटिंग लावली होती लक्ष्मी विष्णू मिलच्या संदर्भात ती मिटिंग झालेली आहे सांगण्याचं तत्पर एवढंच आहे मुळ जिल्ह्यातील असल्यामुळं सोलापूर बद्दल असलेल्या असता सोलापूर बद्दल असलेले प्रेम सोलापूर बद्दल असलेले दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यातील ज्या काय वाड्या हो अडचणी असतील त्या एक आपल्या भागाचा सुपुत्र म्हणून नक्की सोडवण्याचा मी मनापासून प्रयत्न करेन एवढंच या ठिकाणी सांगतो उमेश पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आणि जनता प्रतिष्ठानने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला अतिशय चांगला सुसुनियोजित असा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलं त्याबद्दल सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या लाडक्या बहिणींनाही मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये का ज्या काय आर्या अडचण असतील त्या कधीही सोडवण्यासाठी मला तुम्ही सांगा मी आपल्यासाठी सदैव हजर राहील एवढंच या ठिकाणी बोलतो पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उमेश राव जिल्ह्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनेच करतात त्यांच्या काळात बाक्षाच्या वतीने माझ्या वतीने जे काय सहकार्य लागेल ते सहकार्य दिले जाईल आणि या ठिकाणी मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान